नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी भेट, तीन टक्के नाही तर चक्क इतका वाढणार महागाई भत्ता. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने मोठी भेट मिळणार आहे व तीन टक्के नाही तर चक्क किती टक्क्याने महागाई भत्ता वाढणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी भेट, तीन टक्के नाही तर चक्क इतका वाढणार महागाई भत्ता. बघा, seventh Pay Commission अपडेट काय आहे. देशातील एक कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी नवीन वर्षात मोठी भेट मिळणार आहे. सरकार पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढवणार आहे. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता या ठिकाणी मिळतोय. जानेवारी ते जून या महिन्यातील ए I C P आयच्या आकडेवारीनुसार हा भत्ता या ठिकाणी लागू आहे. बघा, आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता या ठिकाणी दिला जात होता. मात्र जुलै दोन हजार चोवीस पासून या कर्मचाऱ्यांचा या कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय. दरम्यान जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता या ठिकाणी वाढणार आहे. जुलै ते डिसेंबर या कालावधीमधील A I P C A I C P आयच्या आकडेवारीनुसार हा भत्ता या ठिकाणी वाढवला जाणार आहे. आणि अशातच कामगार विभागाची सप्टेंबर महिन्यापर्यंतची ए I C P आयची आकडेवारी देखील समोर आली आहे. कामगार विभागाने जाहीर केलेल्या जुलै ते सप्टेंबरच्या आकडेवारीबद्दल बोलायचे झाल्यास ए I C P I निर्देशांक एकशे एक्केचाळीस पॉईंट पाच वर पोहोचला आहे आणि डी ए स्कोर चौपन्न पॉईंट एकोणपन्नास टक्केवर पोहोचला आहे. पण ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आकडे हे येणे या ठिकाणी बाकी आहे. यानंतर डी ए किती वाढणार हे ठरणार आहे. जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जर निर्देशांक एकशे चव्वेचाळीस ते एकशे पंचेचाळीस अंकावर पोहोचला आणि डी ए स्कोर हे पन्ना पंचावन्नपेक्षा जास्त राहिला तर डी एमध्ये तीन टक्क्यांनी वाढ होण्याची खात्री आहे. मात्र अंतिम निर्णय मोदी सरकारला घ्यायचा आहे. तसेच जर I C P I C P आयचे या ठिकाणी I C P आयचे निर्देशांक यापेक्षा अधिक आले तर महागाई भत्ता हे तीन टक्क्यांपेक्षा अधिक वाढणार आहे.
यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे या आकडेवारीकडे विशेष लक्ष राहणार आहे. वास्तविक केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांचे डी ए किंवा डी आर दर हे केंद्र सरकार वर्षातून दोनदा या ठिकाणी सुधारित करतात, जे ए I C P I निर्देशांकाच्या अर्धवार्षिक डेटावर अवलंबून असतात. ही वाढ जानेवारी आणि जुलैमध्ये होते. बघा, जानेवारी दोन हजार चोवीसपासून डी एमध्ये चार टक्के आणि जुलैमध्ये तीन टक्के वाढ करण्यात आली होती. त्यानंतर डी ए त्रेपन्न टक्केपर्यंत वाढला आहे. आता पुढील डी ए जानेवारी दोन हजार पंचवीसपासून वाढवला जाणार आहे, जो ए I C P I निर्देशांकाच्या सहामाही डेटावर अवलंबून असेल. आतापर्यंतच्या आकडेवारीवर नजर टाकली तर नवीन वर्षात डी एमध्ये पुन्हा तीन टक्क्यांनी वाढ होऊ शकते, कारण नवीन दर जानेवारी दोन हजार पंचवीसपासून म्हणजे पुढच्या महिन्यापासून लागू होणार आहेत. अशा स्थितीत थकबाकीदारांनाही या ठिकाणी लाभ मिळण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पाच्या आधी किंवा नंतर केव्हाही पंतप्रधान याबाबतचा निर्णय घेतील असे देखील या ठिकाणी बोलले जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे मोठी भेट. तीन टक्के नाही तर चक्क इतका वाढणार महागाई भत्ता. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.